मराठा समाज म्हणणार आहे, कारण मी आता संधी दिली आणि त्यांनी पण ही संधी समजून हे काम करायला पाहिजे. कारण मला फक्त समाजाला आरक्षण द्यायचं, नाही दिलं ना बोंबलायचं नाही मग माया असे गुडघे टेकवायला लावीन ना तर आयुष्यात पश्चाताप येईल.
मर्यादा आहे, त्यानंतर तुम्ही पुन्हा बोलणार, काहीतरी एक अल्टिमेटम सरकारला द्यावा लागेल, दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवस आचारसंहितेच्या आधी.
आता आहेत आम्ही लढतोय तोपर्यंत अल्टिमेटम काय, ज्या दिवशी टांगड्या फोडायला सुरुवात करतील तेव्हा सरकार जागा होईल. अल्टिमेटम फिल्टिमेटम काय नाही, त्यांना संधी आहे Devendra Fadnavis साहेबांना, या संधीचं सोनं त्यांनी करावं आणि त्यांचं जे खड्डा बुजवायचं त्यांना नेरेटिव्ह भरून काढायचा आहे, त्यांना चान्स आहे मराठ्यांचे ते. कारण माझ्या समाजाला मला नाही राजकारणात जायचं. आमचा ध्येय आणि आमचा उद्देश तेवढा एकच आहे की आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ओबीसीतून आणि ते आमचा हक्काचं आहे, ते द्या. उघड्या डोळ्यानं समाज बघतोय, देणाऱ्याचा कोण आहे हे समाजाला दिसतो. आणि माझ्या समाजाला माझी एक विनंती आहे राज्यभरातल्या सगळ्या, इथं आजच जरी एवढी गर्दी झाली तर आणखीन पुढच्या आठ पंधरा दिवसात काय होईल, किती गर्दी होईल सांगता येत नाही, कारण तब्येत कुंकड जाईल माहित नाही. माझ्या समाजाला माझी विनंती, कामं बुडून इकडे येऊ नका. मी आहे खंबीर लढायला, काय मी कुटुंब असून नसल्यासारखं आहे, मला हे समाजच कुटुंब आहे, सगळं परिवार माझा आहे. तुम्ही काळजी करताय हे मला माहिती आहे. घराघरातले मराठी काळजी करायला लागले, उपोषणाला बसले काय होईल सांगता येत नाही. या काळजीत माझा मराठा समाज आहे. ते महाराष्ट्रभरातून आता घराघरातले गावागावातले लोक गाड्याची गाड्या करून इकडं येणार आहेत, ते कारण तसे फोन येते, तसे चित्र सुद्धा दिसते. माझी विनंती आहे बाबा हो, कामं सोडून कोणी येऊ नका. शेवटी आता समाज ऐकणारच नाही, त्यांना गावात नाही करमलं की ते गाड्या भरून गावाचे गाव इकडे येतात. परंतु हे जे प्रेम आहे समाजाचं की तुम्ही उपोषण करू नका, हे मात्र Devendra Fadnavis साहेबाला दिसत नाही. कारण याचा अर्थच त्यांना समजत नाहीये की समाज ज्यावेळेस उपोषण करू नको म्हणतो त्याचा अर्थ समाजाच्या मनात हे ते आरक्षण उशिरा मिळालं तरी चालेल, पण आम्हाला तुम्ही पाहिजे. आणि माझ्याकडे जर दुसरा असताना एवढी मोठी शक्ती मानल्यावर समाज यासाठी म्हणतो उपोषण करू नका की त्यांचं म्हणणं आहे आता तुम्ही एकदाच सांगा, पाडायचे का उभा करायचे का काय करायचं, आम्ही दोन्ही करायला तयार आहेत, इतक्या क्षमते नाही. समाज पाठीमागे एवढ्या ताकदीने नसताना माझ्या घर दुसरा असताना काही केलं असतं, चला मला असं जाऊ दे, पण मला राजकारणात नाही जायचं, माझ्या समाजाला बी नाही जायचं, म्हणून मी संधी द्यायला लागलो. हे Devendra Fadnavis साहेबांनी समजून घ्यायला पाहिजे. नसता एवढा मोठा एक गठ्ठा मागा असताना कोणीच असं करू शकत नाही, पुन्हा पुन्हा जीव जाळील किंवा जीवाची बाजी लावील, कोणीच करू शकत नाही. आणि हे माझ्या समाजाला कळतंय की आपल्या माणसाला राजकारणात जायचं नाही, आपल्या पोराला राजकारणात जायचं नाही आणि समाजाला जायचं नाही, म्हणून ते पुन्हा एकदा उपोषणाला बसले. हे माझ्या समाजाला कळतं, पण Devendra Fadnavisला कळत नाही की एवढी संधी आहे माझ्या पुढं की समाज म्हणतो तुम्ही फक्त सांगा आता कोणाला पाडायचंय, कोणा कोणाला निवडून आणायचंय का उभा करायचंय, तुम्ही फक्त एकदा सांगा. एवढी संधी माझ्या जगात दुसरा कोणी असता तर कधीच सोडली नसती, पण मला नाही जायचं तिकडं.
तो तो निर्णय कधी घेण्यात?
वेळ येऊ शकते.
मी आता संधी दिली, मी म्हणलो ना मला राजकीय बोलायचंच नाही आता. कोणी माझ्यावर उद्या सकाळी जरी आरोप केले राजकीय पक्षाने तरी मला उत्तर नाही द्यायचं आता. मला आणि माझ्या समाजाचं एक ध्येय की आरक्षण मिळालं पाहिजे. आता आम्ही फडणवीस साहेबाला संधी दिली, त्यांनी आता याचा फायदा उचलायचा आणि मराठा समाजाच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करायची. नसता राज्यातला सगळा त्यांच्या पक्षाचा सगळा मराठा समाज म्हणणारे Devendra Fadnavis दोषी, हे जाणून बुजून देत नाही. आता ते जर राजकीय भाषा बोलत नाहीत, राजकीय स्टेटमेंट करत नाहीत, काही विषयच काढला नाही आणि देत नाहीत म्हणल्याच्या नंतर पुढं पाडापाडी करतोय का काय करतोय, आता हा मनोज जरांगे पाटलाचा दोष नाही, सगळा मराठा समाज म्हणणार आहे. कारण मी आता संधी दिली आणि त्यांनी पण ही संधी समजून हे काम करायला पाहिजे. कारण मला फक्त समाजाला आरक्षण द्यायचं, नाही दिलं ना बोंबलायचं नाही मग माझ्या असे गुडघे टेकवायला लावीन ना तर आयुष्यात पश्चाताप येईल. हो.